उद्धव ठाकरे आज माध्यमांशी संवाद साधण्याची शक्यता. भारत पाकिस्तान सामन्यावर सविस्तर भूमिका मांडणार. उद्धव ठाकरेंची शिवसेना पंतप्रधान मोदींना सिंदूर पाठवत आंदोलन करणार. एल्फिन्स्टन पुलाच्या पाडकामाला सुरुवात. नागरिकांना दादर टीटी पुलाचा वापर करण्याचं आवाहन. सात ते आठ दिवसात बैठक घेऊन पुनर्वसनबाबत मार्ग काढू, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. मराठवाड्यातले कलेक्टर ग्राउंडवर तुम्हाला शहीदच पाहिजेत ना? ओबीसीतील पहिला शहीद झालाय, बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही. आरक्षण टिकवण्यासाठी बलिदानाची वेळ आली आहे. लातूरमधील तरुणाच्या मृत्यूनंतर भुजबळांचं वक्तव्य. पंचेचाळीस दिवसात कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या हालचाली सुरू. जिल्हाधिकारी आणि तहसीलदार कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांसाठी दोन दिवसांचं ट्रेनिंग. आत्महत्या करू नका, संघर्षासमोर झुकू नका, संघर्षाला सामोरं जा, पंकजा मुंडेंचं सर्व समाजातील नागरिकांना आवाहन. भरत कराड यांची आत्महत्या अत्यंत दुःखद. ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही. संवेदनशील काळामध्ये कोणीही टोकाची भूमिका घेऊ नये, अजित पवारांचं आवाहन. सातारा गॅजेटच्या अंमलबजावणी संदर्भात पुणे विभागीय कार्यालयामध्ये बैठक. बैठकीमध्ये सातारा गॅजेट संदर्भात अधिकाऱ्यांशी चर्चा, शिवेंद्र राजेंची माहिती. राजकीय आणि सामाजिक आंदोलनातील खटले मागे घेतले जाणार. सरकारचा नवा जी आर. मोर्चा, घेराव, निदर्शन यावेळेस दाखल गुन्हा या संदर्भात निर्णय. ओबीसी नेत्यांची नागपुरात आज महत्त्वाची बैठक. आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्याची बैठकीचं आयोजन. मातोश्रीवर आज खासदार आणि आमदारांची बैठक. मुंबईतील आमदार खासदारांसोबत उद्धव ठाकरे साधणार संवाद.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज.